आपण पाहत आहात महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील घडामोडींचा वेगवान आढावा देणार न्यूज नेटवर्क जी सज्ज मराठी नाईन न्यूज कोडिग्रेतील शक्तिकुमार जाधव यांचा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कुटुंबियांसह आत्मदहनाचा इशारा कोडिग्रे तालुका शिरोळ येथील शक्तिकुमार विष्णू जाधव या तरुणाने जिल्हाधिकारी कार्यालयावर कुटुंबासहित सोमवार दिनांक पाच एक दोन हजार पंचवीस रोजी आत्मदहन करणार असल्याचे निवेदन दिले आहे याबाबत शक्तिकुमार जाधव यांनी जिल्हाधिकारी यांना दिलेल्या निवेदनात असे म्हटले आहे की कोडिग्रे ग्रामपंचायत हद्दीतील मिळकत क्रमांक सोळा व्ही ही माझ्या स्वमालकीची मिळकत आहे यामध्ये एकोणीसशे ऐंशीपासून आम्ही राहत आहे यामध्ये मला घरकुल मंजूर झाले असल्याचे मी जुने घर पाडून नवीन घर बांधत असताना गावातील जनार्दन बापू कांबळे आणि त्यांच्या परिवाराने बांधकामावर येऊन मिस्त्री आणि मजुरांना धमकी देऊन बांधकाम बंद पाडले आहे तसेच त्यांनी पुन्हा बांधकाम करायचे नाही अशी आम्हालाही धमकी दिली आहे याबाबत गावातील माझी सरपंच माझी उपसरपंच तंटामुक्ती अध्यक्ष व प्रतिष्ठित नागरिकांनी मोजणी करून सदर बांधकाम शक्तिकुमार जाधव यांच्या जागेत असून जनार्दन कांबळे यांना सदरचे बांधकाम आपल्या जागेत नाही असे सांगितले आहे तरीसुद्धा जनार्दन कांबळे आणि त्यांचा परिवार ऐकायला तयार नाही वारंवार आम्हाला धमक्या आणि बांधकामाला विरोध करत आहेत मी माझी पत्नी आणि तीन मुलांसह आम्ही येथे राहायला असून जनार्दन कांबळे आणि त्यांच्या परिवारापासून आमच्या कुटुंबियांच्या जीवितास मोठा धोका निर्माण झाला आहे यांच्या धमक्यामुळे माझ्या पत्नीची तब्येत बिघडल्याने तिला जयसिंगपूर येथील ग्रामीण रुग्णालयात ॲडमिट करावे लागले होते जनार्दन कांबळे आणि त्यांच्या परिवाराकडून सातत्याने शारीरिक आणि मानसिक त्रास दिला जात असल्याने आम्ही कुटुंबासहित आत्मदहनाचा निर्णय घेतला असल्याचे शक्तिकुमार जाधव यांनी निवेदनात म्हटले आहे तसेच आमचे घरकुल परत गेलेस आमचे आर्थिक नुकसान झालेस किंवा आमच्या जीवितास काही बरे वाईट झाल्यास याला सर्वस्वी जनार्दन कांबळे त्यांची बहीण भाजा आणि त्यांचा परिवार जबाबदार राहील असे म्हटले आहे जाधव यांनी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री जिल्हाधिकारी जिल्हा, जिल्हा पोलीस प्रमुख जयसिंगपूर पोलीस ठाणे तहसीलदार पंचायत समिती कार्यालय कोडिग्रे ग्रामपंचायत यांना निवेदन दिले आहे नमस्कार माझं नाव शक्तिकुमविष्णू जाधव रहिवाशा आहे जन्मापासून कोणया गावात राहतो माझं स्वतःचं घर आहे वर्लोपाजी तर मला घरकुल मंजूर झाल्यानंतर नंतर मी घरकुल बांधण्यासाठी माझं जुनं घर पाडलं तिथं नवीन घर बांधत असताना जनार्दन कांबळे यांनी आडवण लावली येऊन दमदाटी केली मी घरी नसताना माझ्या बायका दोन मुली असते होत्या त्यांना पण दमदाटी केली घर बांधायचं नाही ही जागा माझी अशी म्हणून दमदाटी करून बांधायला के चालू केला तर बघा जे सी बी घेऊन आले होते खड्डे काढण्यासाठी तर जे सीबी पण अंगावरती वीट घेऊन गेले होते आणि तुम्ही ह्या पुढं काय प्रोसेस केला किंवा काय घर बांधण्या चालू केला तर तुम्हाला आम्ही बघून घेऊ अशी माझा धमकी देऊन आहेत खरे तर मी गावातील प्रतिष्ठित नागरिकांना घेऊन हा वाद मिटवण्याचा प्रयत्न केला समजवण्याचा प्रयत्न केला माझी जागा मोजणी कागदपत्र दाखवली मोजणी करून पण दाखवलं तरी पण तो ऐकत नाही नाही ही जागा माझी आहे इथं बांधायचं नाही बांधायचं सतरा फूट बांध नाही तर बांधायचं नाहीत बाहेर हो ह्या भाषा त्यांनी वापरली मी सगळे नाना कांबळे माझे सरपंच मग माझी संचा मुक्ता शिवाजी कांबळे माझी डेप्युटी सरपंच सुशांतका भुजगडे राजू कुंडुबा कांबळे ह्या सगळ्यांना समस्त नौकांना घेऊन त्याला मी समजवण्याचा प्रयत्न केला पण तो ऐकत नाही ह्याच्या अगोदर सहा महिन्या अगोदर पण तो आला होता बोर मारते वेळी त्यावेळी मला ही जागा मी त्यांना ते फक्त हे हे म्हणलं होतं की तुमची मोजणी आलं माझं जर काय निघत असेल तरी पण मी काढून घेतो आणि आता पण मी त्यांना ते तेच म्हणलं होतं मी माझं घर घरकुल बांधवायला आले ते परत जाईल मी मला बांधू द्या जर तुमची मोजणी आली तर मी माझं मी स्व खर्च माझं माझं घर जेवढं येईल तेवढं काढून घेतो तरी पण तो ऐकायला तयार नाही इथं तो बांधायचं नाही ही भाषा आहे ह्यात कंटाळून मी माझा परिवार पाच तारखेला जिल्हाधिकारीलयासमोर आत्मधन करणार आहे मी कंटाळो आहे मी समजावून सांगितलं काही केलं तर ती लोकं ऐकत नाही आहेत माझ्या अंगा माझ्या फॅमिलीच्या अंगावरती मी माझ्या अंगावरती माणसं पा येऊ शकतात आणि आताही मी दिले ह्याच्यानंतर पण पुर आमच्या परिवाराच्या जीवाला धोका आहे आणि मला खूप त्रास होते ह्या कारणानं आम्ही सहकुटुंब सह परिवार एकत्र पाच तारखेला आत्मधन करणार आमचं हे निर्धार आहे आम्हाला न्याय मिळावा अशी इच्छा आहे पण अजून पण कुठल्याच हा भूमिका घेतलेली नाही आहे न्याय मिळत नाही तर मी सोमवारी काही होऊन देईन मी सहकुटुंब स्वयंपूर्व सह आत्मदहन करणार मी आता हे आत्मदहन करणार आहे याच्यातर माझ्या जीवितस काय झालं ह्याला जबाब सविस्तर जबाबदार जनार्दर कांबळे आणि त्यांचा परिवार राहील जनार्दर कांबळे त्या दिवशी त्याच्या आणि कुमकुमृत त्यांच्या दोन बहिणी बी नाही त्या दिवशी माझा हे माझा हे मी बांधू देणार नाही असं म्हणालेलं त्यांनी आम्हाला माझ्या पोरी रडाल त्यांनी हे कराल तो तरी त्यांनी ऐकलं आम्ही समजवून सांगण्याचा प्रयत्न मस्त केला पण त्यांनी काय ऐकलं ऐकायलाच तयार नाही आहे आम्हाला हे आम्हाला पाहिजेच आमचं आमचं सरकार खासगी दवाखान्यात दोन दिवस दो ट्रीटमेंट केली त्यानंतर सरकारी दवाखान्यात दवाखान्यातून जशीपूरला नेलो तिथे हे पूर्ण चेकअप झाले दोन तीन वेळा रिपोर्ट काढले तरी पण हे ताप वगैरे कमी करत येत नव्हता स्वतः नाना कांबळे येऊन तिला समजावून सांगितलं की तू बाई मुली तू काय काळजी करू नको तुझा जे हक्काचं आहे ते मिळवून देईल तू काळजी नको तरी पण तो माणूस त्यांचा ऐकत नाही आहे माझ्या मिसेस जर पण मिळत त्याचं सगळं पाक रिपोर्ट दा दिलेला आहे सगळं वरती सरकार सरकार दवाखान्याचं पण आम्हाला न्याय मिळावा हीच आमची इच्छा आहे मा माझ्या किंवा माझ्या फॅमिलीच्या जीवात काही बरी वाट झालं तर जनार्दन कांबळे त्याची घरची बहीण आई हे सर्व जवळ मध्ये असतील त्यांचा भाचा बन झी सज्ज मराठी नाईन न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा